तर आता आम्ही आलो इकडच्या मळ्यात तुकडा खुडायला. झालाय खुडून. खालच्या वावरातला गणपत भाऊनी त्यांनी खुडला. माझं घरी आवरलं तोपर्यंत. आता वरती थोडंसं राहिलं, तेवढं खुडायला आलोय. त्याच्यानंतर बघू काय काम करायचं काय. अवधूतला सुट्टी आज, त्याच्या शाळेत मीटिंग होती, त्याच्यामुळे तो आज आला व्हिडिओ काढायला. आणि गणपत भाऊ त्याला कॅमेरामॅन. तर आता बघा आमचं झालं तुकडा खुडायचं काम मस्त. कधी ऊन कधी सावली येऊ राहिली, कधी पाऊस नाही आहे, थोडा थोडा कधी कधी येतो बुरकत. तुकडा पा कसा आहे आमची क्वालिटी. आता गणपतीमध्ये थोडा बरा आहे, क्वालिटी चांगली. झाडं थोडे जाम झाले त्यामुळे तुकडा थोडं नॉर्मल, बाकी काही अडचण नाही. पण ठीक आहे, आता कांडी खत टाकल्यामुळं बरेच झाडांना व्यवस्थित थोडा वाटू राहिले. तुकडा लय पातळ पातळ आहे. म्हणजे आप्पा त्या दिवशी मला म्हणजे पातळ नाही म्हणायचं, तुकडा खूप कमी पडलाय असं म्हणायचं. हे बाई फुलं काय किती छान.
त्यापेक्षा बाहेर राहते पण ते खोटले वाटतं, काय झालं का?
गणपती बाप्पाला नुसती गुलाबाची माळ करू आपण आज. फक्त गुलाब टाकायचं त्याच्यामध्ये. झेंडू चालू आहे गुलाबाची पूर्ण पाकळ्यांची माळ कशी दिसेल रे भारी.
छान दिसेल.
पूर्ण अशा पाकळ्या पाकळ्या वावायच्या आणि त्याच्यामध्ये ना 2-3 कलरचे गुलाब टाकायचे, लय भारी दिसत. तर तुकडा वगैरे खुडला आणि घरी आले. आणि आता जिप्सोचे बॉक्स भरते. बायांनी बॉक्स जिप्सोचे काढून ठेवले होते, म्हणजे माल खुडला होता, फक्त मला बॉक्स भरायचे होते. आणि संध्याकाळी जायचे कार्यक्रमाला. आमच्या इथं मोहाडीमध्ये ना दिंडोरी रस्त्याला एका ठिकाणी गणपतीचा कार्यक्रम चालू आहे. दरवर्षी आम्ही तिथं जात असतो. 3 वर्षापासून आम्ही तिथं स्पर्धा राहतात तिथं गेमच्या, आणि मस्त आरती पण असते गणपतीची. तर सार्वजनिक मस्त तर तिकडं जायचं आहे. तर म्हटलं चला पटापट दिवसभर जेवढं काम आहे तेवढं आवरून घ्यायचं. आणि संध्याकाळी 8:30ला आरती असते. आरतीनंतर मग ते कार्यक्रम चालू होत्या, तोपर्यंत स्वयंपाक जेवण सगळं आवरून मग कार्यक्रमाला जायचं. कारण यायला परत 11 वाजता किंवा 10:30 11 वाजत्याच, त्याच्यामुळं तिथं टाईमच होऊन जातो. मग आता आम्हाला आवरून आणि तिकडं कार्यक्रमाला जायचं आहे. तर तुम्हाला पण दाखवते तिथं काय काय गेम राहत्या. थोडीशी व्हिडिओ काढून मी तुमच्यापर्यंत शेअर करायचा प्रयत्न. तर बाहेरची पॅकिंग वगैरे सगळी आवरली, बॉक्स भरले आणि मी घरात आले. आणि गणपती बाप्पासाठी ना मोदक करते संध्याकाळच्याला. आणि बघा अवधूतचं अजून घराचं काम चालूच आहे. एक दिवस मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलं होतं, अजून त्याचं घराचं काम बाकी राहिलेलं आहे, चाललं आहे काहीतरी चिपका चिपकी. आणि आम्ही त्याला काहीच मदत नाही केली, तर त्याच्या मतानेच तो ते घर बनवतो आहे. तो बोलला आई म्हटलं तुला पण आलं पाहिजे, त्याच्यामुळं मग त्याच्या त्याच्या मतानेच ते घर बनवायचं काम चालू आहे. आणि बघा पूर्ण गेट वगैरे असं मस्त तो करून राहिला, टेबल खुर्च्या.
छान असं मस्त घराचं त्यांनी डेकोरेट केलेलं आहे शाळेत देण्यासाठी आणि अजून पूर्ण काम करायचं आहे घराचं त्याच्या. हे मध्ये बेड टाकलेला आहे बघा, दिसतो का तुम्हाला? तर मस्त छान पुष्ट्याचं घर बनवून राहिला. आणि मुलांमध्ये प्रत्येकामध्ये काहीतरी कला असतीच, तर त्याला असं काही बनवायला खूप आवडतं. त्याच्यामुळे आम्ही पण त्याला बनवून देत राहतो, तुला जे वाटेल ते योग्य ते कर, नुसतं अभ्यासावरच लोड देत नाही. त्याच्यामुळं ज्या कला आहे त्या पण मुलांच्या बाहेर आल्या पाहिजे, असा आपण सगळ्यांनीच प्रयत्न केला पाहिजे. तर तो मला सांगत होता का शिरई आणि सुपली पण बनवली आई मी. तर बघा शिरई आणि सुपली पण त्यांनी बनवली आहे. आणि मस्त आता तो ती शिरई सुपली तिथे ठेवणार आहे. तर संध्याकाळ झाली आणि आता आम्ही इकडं गणपतीकडे आले कार्यक्रमाला, दिंडोरी रस्त्याला. आणि कार्यक्रमाचा हा पहिला दिवस, तर छोट्या छोट्या मुलांपासून सुरुवात केली. मस्तपैकी चमचा लिंबू खेळायचा गेम चालू आहे. तर बघू शकता छोटे छोटे मुलं छान असे, आणि काही मुलं खूप हुशार होते, ते बरोबर न निंबू पडता व्यवस्थित जिंकण्याचा प्रयत्न करत होते. तर बघा तो छोटासा मुलगा जिंकला आहे तो. आणि आता थोडेसे त्यांच्यापेक्षा थोडेसे मोठे मुलं, पण काही मुलं खूप पळतात, तर काही हरकत नाही, आता मुलंच येते. आणि बघा त्यांचा पण चमचा लिंबूचा गेम चालू आहे. मुलं झाले का त्याच्यानंतर छोट्या मुली, मग मोठ्या मुली, महिला, असं सगळ्यांसाठी इथं गेम आयोजित केला आहे मंडळातर्फे. आणि गणपतीमध्ये ना खूप मजा राहते, कारण सगळ्या प्रकारचे आपल्याला गेम खेळायला भेटतात आणि सगळ्यांना, महिलांना, मुलींना खूप छान वाटतं गेम खेळून. तर छोट्या मुलांचा गेम झाल्यानंतर महिलांचा गेम घेण्यात येणार आहे. तर बघा आता ही मुलगी जिंकलेली मस्तपैकी. आणि
गुडघे, डोकं.
तिकडे थांब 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 थांब. हा, चल चल.
चला, कन्फ्युजन झालेल्या लेडीने आमचं लक्ष असं स्वतःच बाहेर यायचंय. चला, डोकं, कान, खांदे, गुडघा. डोकं, कान, खांदे, गुडघा. डोकं, डोकं. चला, कंबर.
तर महिलांचा गेम झाला, त्याच्यानंतर मग मुलांचा गेम चालू केला आणि त्यांना पण ते सांगितलं होतं, म्हणजे जे ते जे सांगताना कंबर, डोकं, हात असं सांगते आपण त्यांना हा असा हात लावायचा. आणि त्याच्यानंतर ग्लास बोलले का मग पटकन ग्लास उचलायचा आणि जे शेवट ग्लास उचलल ते हरलं. तर बघा अशा प्रकारे छोट्या मुलांचा पण मस्त गेम चालू आहे आणि खूप मस्त मस्त मुलं खेळू राहिले. आणि जे आऊट झाले ते लगेच गेममधून बाहेर निघत आहे, काय कोणी चिटिंग वगैरे करत नाही. मस्तपैकी गेम चालू आहे सर्वांचाच. तर बघा आता आपण बघूया कशा प्रकारचा गेम खेळत आहे मुलं. तर बघा ते छोटासा मुलगा एकदम कानाला बारीक लक्ष देऊन आणि ऐकू राहिला आणि बरोबर हात लावू राहिला आणि ग्लास बॉल तरी पण बिचारा हारला, काही हरकत नाही, छोटाच आहे तो. तर बघा भरपूर असे मुलं हारलेले, आमचा अवधूत पण गेला होता, तो पण हारला. बाकी सगळे 4-5 जण, त्याच्यानंतर दोघंच फायनलमध्ये जात्या, त्याच्यातला पण एकच जण जिंकतो. तर बघा सगळ्यात लास्टमध्ये छोट्या छोट्या मुलींचा पण तसा गेम घेतला. तर आता आमची भक्ती किती केलं तर खूपच छोटी आहे, पण बरोबर जे सांगते ते लक्ष देऊन करत होती. थोडासा उशीर होत होता पण बरोबर हात लावत होती आणि तिला पण खेळायला मजा वाटत होती. बघा कसा ग्लास.
खांदा, गुडघा. चला दीदी, दीदी चला. खांदा, गुडघा, डोकं, खांदा, गुडघा. चालेल. गुडघा, डोकं. चला मामा बोला. खांदा, गुडघा. चला.
तर हे गेम झाले चमचा लिंबू आणि ग्लासचा. आणि आता बाल पॉसिंग म्हणजे ते बॉल पॅसिंगचा गेम चालू आहे. तर अशा प्रकारे एकमेकांकडे बॉल द्यायचा आणि ज्यांच्या संगीत आलं, ज्यांच्याकडे बॉल थांबला ती व्यक्ती हरते, असा गेम होता हा. तर अवधूत ह्या गेममध्ये गेला आहे खेळायला. तर चालली होती मस्त मुलांची तयारी. तर हे दोघं मुलं होते, यांची फायनल राहिली होती. तर बघा आता यांची फायनल चालू आहे आणि तिकडं संगीत चालू आहे, पण तो आवाज मला घेता नाही आला. आणि संगीत जेव्हा बंद होतं, ज्याच्या हातात बॉल राहील मग ते आउट होईल. तर बघू आता आपण कोण जिंकतं ते. आणि तर अशा प्रकारे ह्या मुलांचा गेम, तो मुलगा जिंकला. तर मुलांची झाली आणि आता मुलींची पण फायनल चालू आहे. तर ह्या दोघींमध्ये फायनल आहे. तर ही गुलाबी ड्रेसवाली मुलगी जिंकते, कारण तिच्याकडे बॉल नसतो, ती बॉल पटकन तिकडे कॅच देते. तर पुढचे पण गेम तुम्हाला लवकरच दिसेल व्हिडिओमध्ये.